तर सांधेदुखीवरती सुद्धा म्हणजे योग असंच काम करतं.
अगदी. अगदी.
असं.
सांधेदुखी पण लाईफस्टाईलमुळे होते आणि कुठलाही आजार सडन नाही होत है ना, त्याची प्रक्रिया सुरू होते, प्रोसेस सुरू होते. ती प्रोसेस कधीतरी स्टार्ट झालेली असते. रिफ्लेक्शन आपल्याला कालांतराने दिसतं जेव्हा त्याचं विकृतीत निर्माण आणि मग आपण म्हणतो की मला हा आजार झाला. तर सांधेदुखी ही ॲक्च्युली ना तुमच्या पचन संस्थेशी निगडीत आहे. तुमचा आहार विहार जर व्यवस्थित नसला तर जे काही टॉक्सिन्स तुमच्या आहारातनं निर्माण होतात, गॅसेसमध्ये त्याचं कन्व्हर्शन जेव्हा होतं तेव्हा ते होलो स्पेसमध्ये जाऊन बसतं. होलो स्पेस कुठे आहे? तर सांध्यांमध्ये आहे, वेन्समध्ये आहे. जिथे पण त्याला आकाश मिळतं तिथे तो वायू किंवा ते दूषित जाऊन बसतात.
वात म्हणतो.
वात, वात, येस, वायू म्हणून ते वायू हा शब्द मी वापरला. तर हा वात त्या ठिकाणी जाऊन बसतो आणि मग तो जसा जसा जास्त कालावधी होतो तसं त्याचं टॉक्सिनमध्ये घाणेरड्या स्वरूपात रूपांतरण होतं आणि मग आपल्याला पेन व्हायला लागतं. तर म्हणजे त्याचं मूळ ॲक्च्युली आहे पचन संस्थेशी. तर तुमचा खाण्याची सिस्टम तुम्ही व्यवस्थित जर फॉलो केली, आता खाण्याची पद्धत आहे, ॲक्च्युली आम्ही डाएटला जास्त प्राधान्य देत नाही. आम्ही तुम्ही सिस्टम समजून घ्या, प्रोसेस समजून घ्या आणि मग ती फॉलो करा, तर तुम्ही काहीही खाल्लं तरी चालू शकतं, असं आमचं योगशास्त्रात जे काही अभ्यास करतात त्यांचं म्हणणं आहे.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Only Manini चॅनलला जरूर भेट द्या.